नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी आजच्या भागामध्ये सुकन्या ही कलाच्या रूममध्ये येते, तर कला ही आतमधून विचारते की कोण आहे. तेव्हा सुकन्या म्हणते की अगं कला मावशी आहे. तेव्हा कला लगेच दरवाजा उघडते. तेव्हा कला म्हणते की मावशी सॉरी, माझ्याकडून इथला फ्लॉवर प्लॉट तुटला गं. तेव्हा सुकन्या म्हणते की अगं जाऊन दे, त्यात काय सॉरी म्हणण्यासारखं, तुला तर काही लागले नाही ना. तेव्हा कला नाही बोलते आणि बाहेर सर्व ठीक आहे का विचारते. तेव्हा सुकन्या म्हणते की हो बाळा, बाहेर सर्व काही व्यवस्थित आहे, पण तू कंटाळली तर नाही ना. तेव्हा कला नाही बोलते. सुकन्या म्हणते की ही संगी पण बाहेर थोरल्या मुलीच्या लग्नाची बोलणी चालू आहे, लेकीला इथे आतमध्ये कोंडून ठेवले, तिच्याबरोबर कसे बोलावे ते समजत नाही. संगी ही लहानपणापासून अशीच आहे. तेव्हा कला म्हणते की मावशी जाऊन दे, आई हे सर्व नैनाताईच्या सुखासाठीच करते ना. तेव्हा सुकन्या म्हणत असते अगं संगीला खोटं बोलायची काही गरजच नाही, ज्याची ज्याच्याशी गाठ बांधलेली असते तर काही झाले तरी त्यांचं त्यांच्याशी लग्न हे जुळतच असते. तर कला म्हणते मावशी अगं आई आणि नैनाताईच्या खूप आनंदाचा दिवस आज आहे, मग त्यांच्या आनंदासाठी मी इतकं काही सर्व करू शकते ना. तेव्हा सुकन्या कलाच्या मनाचा मोठेपणा बघून तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि खरंच खूप गुणी मुलगी आहे संगी, खरंच खूप नशीबवान आहे, कारण तुझ्यासारखी लेक तिच्या पोटाला जन्माला आली. तेव्हा सुकन्या म्हणते की अगं तू सकाळपासून फक्त काम करते, काही खाल्ले नाही, मी तुझ्यासाठी जरा कॉफी घेऊन येते. तर कला म्हणते की नाही नको मावशी, मी ठीक आहे. तेव्हा सुकन्या म्हणते की आईने तुला सांगितले की तू येथे कसलाही आवाज करू नकोस, त्यामुळे आता मी बाहेर जाते आणि जाताना बाहेरून कडी लावते. तेव्हा कला हो बोलते. तेव्हा सुकन्या बाहेर जाते. तेव्हा बाहेर सरोजी आबांना विचारते की तुम्हाला नैनाला काही विचारायचे असेल तर विचारा. तेव्हा आबा म्हणतात की आता मी काय विचारू. आबा अद्वैतला विचारतात की अद्वैता तुला पोरगी पसंत तर आहे ना. तेव्हा श्रीकाका अद्वैतला म्हणतात की अरे हीच ती विचारण्याची वेळ आहे, त्यामुळे तू नक्की विचार. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की म्हणजे तुला नक्की हिच्याशीच लग्न करायचे ना. तेव्हा रजनी मुद्दाम खुश होऊन विचारते की आओ आबा त्याला काय विचारतात, त्याच्या चेहऱ्यावर जो काही आनंद आहे त्याच्यातूनच आपल्याला त्याचा होकार समजतो. अद्वैत मात्र खुश असतो आणि नैना तर नाराज झालेली असते. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की प्रेम तर पक्कं आहे, परंतु मी खात्री करून घेतली, म्हणून आता आपण पुढच्या बोलणीला सुरुवात करूया असे ते पुन्हा खुश होऊन म्हणतात. तेव्हा राहुल लगेच रागाने उठतो तर सर्वजण त्याकडे बघू लागतात. रजनी विचारते की राहुल काय झाले. राहुल मुद्दा म्हणतो की मला एक कॉल आला असे बोलून रागाने तो बाहेर निघून येतो. तेव्हा संगीता म्हणते की आओ महत्त्वाचा कॉल असेल. त्यावर लगेच आबा नैनाला विचारतात की आमचं सर्वांचे झाले, परंतु तुझ्या मनात नेमकं काय आहे ते सांग. आमचा अद्वैत तुला नवरा म्हणून पसंत आहे ना.
तेव्हा नैना मात्र काही उत्तर देत नाही आणि लगेच आतमध्ये निघून येते. तर सर्वांना विचार येतो की नैना आतमध्ये का गेली असेल. तेव्हा संगीता म्हणते की कसे आहे, नैना ही लहानपणापासून लाजरी आहे आणि आबांनी तिला सर्वांसमोर भस्कने विचारले, त्यामुळे ती जरा थोडीशी लाजली असेल, त्यामुळे मी तिला विचारून येते असे बोलून संगीता आतमध्ये येते आणि तिच्या पाठोपाठ सुकन्यासुद्धा आतमध्ये येते. तर इकडे राहुल बाहेर उभा असतो आणि नैना लगेच तिकडे राहुल जवळ येते. तर राहुल नैनाला म्हणतो की तू इकडे कशाला आलीस? तेव्हा नैना म्हणते की माझं सोड, परंतु तू रागाने इतका आतमध्ये का निघून आलास? तेव्हा राहुल म्हणतो की नैना आतमध्ये काय सुरू आहे, मुलीला बघायला येणं ही किती वेगळी कॉन्सेप्ट आहे, म्हणजे त्या मुलीची काही व्हॅल्यू आहे की नाही. आणि सर्वात नवल या गोष्टीचं वाटतं की दादाला याचा काहीच प्रॉब्लेम नाही, तो फक्त एन्जॉय करतोस आणि मी असतो तर लगेच राहुल थांबतो. तेव्हा नैना विचारते की तू असता तर काय? तेव्हा राहुल म्हणतो की जाऊन दे, परंतु दुर्दैव आहे की मी तेथे नाही. मी जर त्या जागी असतो तर मी डायरेक्टली सांगितले असते की मला नैना आवडते. आणि नैनाचा हात तो हातामध्ये घेतो आणि नैना माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे असे म्हणतो. तर नैना खूप खुश होते आणि मुद्दाम तो पुन्हा नैनाचा हात सोडतो, कारण तू समोर आल्यानंतर मला काय होते तेच कळत नाही, कारण तू आता माझ्या दादाची बायको होणार आणि माझी वहिनी, म्हणून तो नैनाला आतमध्ये जायला सांगतो. नैनासुद्धा म्हणते की मला सुद्धा हे नकोय. तेव्हा नैना आतमध्ये जायला लागते. तर राहुल म्हणतो की इकडून नको, कोणी जर बघितले तर पुन्हा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे तू तिकडूनच जा. तर नैना आतमध्ये येते आणि संगीताला म्हणते की मॉम मला तुझ्याशी खरंच खूप महत्त्वाचे बोलायचे. संगीता म्हणते की अगं ही वेळ आहे का बोलायची, तू नंतर बोल माझ्याशी, बाहेर चांदेकर बसलेले आहे, त्यामुळे तू एक काम कर, ह्या प्लेटी बाहेर नेऊन ठेव. तेव्हा नैना म्हणते ते मी नंतर करते. तर सुकन्या म्हणते की अगं किती हट्ट करशील, आई जे सांगते ते ऐक ना. संगीता म्हणते की चांदेकर गेल्या ना मी निवांत तुझ्याशी बोलेल. तर नैनाला काही समजत नाही. त्यानंतर इकडे बाहेर रोहिणी ही दिनकरला विचारतात की मिस्टर खरे नेमकं नैना आतमध्ये का निघून गेली असेल? तेव्हा अद्वैत रोहिणीला शांत करतो आणि मी बघून येतो म्हणून तो रूमकडे येतो. तर आतमध्ये नैना संगीताला म्हणत असते की तुम्ही आत्ताच मला बोलून द्यात, कारण आपण आपलं जे काही माझं लग्न ठरवतो ती जरा घाई केल्यासारखेच वाटते. तेव्हा संगीता आणि सुकन्या हसतात. संगीता म्हणत असते की प्रत्येक मुलीचा हाच प्रॉब्लेम असतो. नैना म्हणते की मम्मा माझं वेगळं आहे, तू आतमध्ये चल, मी तुझ्याबरोबर बोलते. तेवढ्यात तेथे अद्वैत येतो आणि अद्वैत नैनाशी बोलायचे असे म्हणतो. तेव्हा संगीता म्हणते की तुम्ही चला, ती नैना येईन तोपर्यंत. तर नैनाला राहुलचे सर्व बोलणे आठवत असते. तेव्हा आज संगीता आणि सुकन्या ह्या अद्वैतला घेऊन बाहेर येतात. तर सरोज विचारते की नैना कुठे आहे? संगीता म्हणत असते की आओ आता लग्न होणार, त्यामुळे माहेर सोडून सासरी जाणार, त्यामुळे नैना थोडी हळवी झाली.
अद्वैत विचार करत असतो की नैनाला नेमकं काय झाले असणार, तिच्या मनात काय विचार चालू आहे हे समजून घ्यावेच लागणार, म्हणून काहीतरी कारण काढून मला नैनाबरोबर बोलावेच लागेल असा विचार करून तो फोनवर बोलण्याचे नाटक करून इकडे येतो. तर कला रूममध्ये विचार करत असते की आता नैनाताईचं लग्न होणार, माझ्याकडे जर म्हणजे पैसे असते तर मी हवे तसे डिझाईन बनवून नैनाताईसाठी दागिने केले असते. तेव्हा ज्या रूममध्ये कला असते त्या रूममध्ये नैना समजून अद्वैत तेथे येतो आणि समजून तो कलाच्याच रूममध्ये येतो आणि कलाबरोबरच तो बोलत असतो की अद्वैत म्हणतो की मी समजू शकतो की तुला या सर्वाचं खूप टेन्शन आले असणार, परंतु इथून पुढे तू एकटीला समजू नको, तुझ्यासोबत कायम मी राहील. मी समजू शकतो कारण लग्न झाल्यानंतर तुला या घराच्या आठवणी सोडाव्या लागतील, परंतु तू टेन्शन घेऊ नको, आपल्या प्रेमाच्या अशा आठवणी तयार करू आठवणी तयार करू मी तुझ्या कायम सोबत राहील. तेव्हा मात्र आतमधून नैना काही आवाज देत नाही असे अद्वैतला वाटते आणि तो विचारतो की नैना नेमकं काय होते, तू बोलत का नाही? तेव्हा आतमधून कला मुद्दाम दरवाजा ठोठावते तर अद्वैतला खूप आनंद होतो. तेव्हा बाहेरून अद्वैत म्हणतो की बऱ्याच दिवसापासून मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, परंतु सर्व काही इतकं फास्ट म्हणजे घडले त्यामुळे मला बोलताच आले नाही. नैना तू मला खूप आवडतेस, म्हणून तो नैनाला I love you असे बोलतो. तेव्हा कला खुश होते आणि मनात विचार करत असते की हा इतरांशी कसाही वागला तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे की याला आपली नैनाताई खूप आवडते. तेव्हा अद्वैत विचारू लागतो की नैना मी तुला माझ्या मनातले सांगितले, परंतु आता तुझ्या मनामध्ये नेमकं काय आहे ते मला ऐकायचे. कलाला तर धक्काच बसतो आणि आता याला मी नेमकं काय उत्तर देऊ आणि याला जर समजले की आतमध्ये मी आहे तर काय होईल, म्हणून कला घाबरते. अद्वैत विचारू लागतो की नैना तू का बोलत नाही, तुला मी आवडत नाही का? कला मनात विचार करत असते की आता जर मी काही बोलले नाही तर याचा खूप मोठा असा गैरसमज होईल. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता नैना तुला इतकी घाई नाही, तुझ्या मनात जेव्हा येईल तेव्हा ते मला तुझ्या प्रश्नाचे उत्तर दे, परंतु आता बाहेर आपल्या लग्नाची बोलणी सुरू आहे, त्यामुळे तुझ्या मनात नेमकं काय त्याचं मला उत्तर दे. आणि तो विचारू लागतो की नैना तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही, तू जर हो म्हटली तरच आपण हे लग्न करू. तेव्हा कला लगेच बोलून जाते की हो आहे. तर अद्वैत खूप खुश होतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मी बाहेर तुझी वाट बघतो, तुझं म्हणजे झाल्यानंतर तू नक्की बाहेर ये. तेव्हा अद्वैत जायला निघतो आणि परत त्याच्या लक्षात येते की दाराला कुणीतरी कडी लावलेली आहे, मग नैना बाहेर कशी येणार, म्हणून तो मागे पुन्हा वळतो आणि पुन्हा दरवाजाजवळ येऊन नैनाला म्हणत असतो की माझ्या आत्ता लक्षात आले की दाराला कोणीतरी कडी लावलेली आहे, मग नैना तू बाहेर कशी येणार? तर कलाला आणखीनच ती घाबरते. कडी कोणी लावली हे माहिती नाही, परंतु मी ती कडी काढतो असे तो कलाला म्हणतो. तर कला खूप घाबरते. तेव्हा अद्वैत ती कडी उघडतो तर कला ही जी दरवाजामागे उभी राहते तर तिची ओढणी असते, तर अद्वैतच्या घड्याळामध्ये तिच्या ओढणीचा धागा गुंतलेला असतो. कला आणखीनच घाबरते. तेव्हा अद्वैत ती ओढणी हळूच काढतो आणि समजून ती कलाकडे देतो आणि मी आतमध्ये येऊ का असे विचारतो. तेव्हा कला हळूच नाही बोलते आणि दरवाजा लावून घेते. तेव्हा अद्वैतसुद्धा विचारू लागतो की नैना माझ्याशी असे का वागले असेल. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबांनी मुहूर्त बघण्यासाठी गुरुजींना बोलावलेले असतात आणि ते गुरुजींना विचारतात की गुरुजी काही अडचण आहे का? तर गुरुजी सांगतात की दोघांच्या लग्नाला एक वर्ष थांबावे लागेल, कोणताच मुहूर्त नाही. नैनाला तर आनंद होतो, मात्र संगीताला चक्कर येते आणि ती खाली पडायला लागते. तेव्हा सर्वजण खूप घाबरतात. तर दिनकर म्हणतो की संगीता काय झाले? दिनकर आणि काजल हे घाईने कलाच्या रूममध्ये येतात. तर अद्वैतसुद्धा त्यांच्या मागे येतो आणि दरवाजा ठोठावतो. तेव्हा दिनकर आतमधून विचारतो की कोण आहे? तर अद्वैत अद्वैत म्हणतो की मी आहे आणि नैनाच्या आईला आतमध्ये घेऊन येऊ का? तेव्हा दिनकर म्हणतो की चालेल आणि कला लगेच कपाटामध्ये जाऊन लपते. तर सर्वजण नैनाच्या आईला घेऊन बेडवर तेथे झोपवतात आणि अद्वैत हा प्रेमाने त्या अंगावर पाणी शिंपडू लागतो आणि प्लीज नैनाच्या आई उठा असे प्रेमाने म्हणत असतो. तर कला कपाटामधून गुपचूप हे सर्व बघत असते. आईची ती झालेला तिला त्रास बघून कलाला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.